Hi friends, Nalini Creation तुमचं खूप खूप स्वागत. आपल्याकडे लग्नामध्ये रुखवत द्यायची खूप सुंदर अशी पद्धत आहे. रुखवताचे पदार्थ बनवायचे, त्याला छानसं पॅकिंग करायचं आणि त्यावर छान छान अशा चारोळ्या लिहायच्या. त्याच रुखवताच्या चारोळ्या किंवा उखाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. उखाणे आवडले तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. याआधीही रुखवताच्या चारोळ्यांचे खूप सारे व्हिडिओ बनवले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. ऐकूया रुखवताच्या चारोळ्या. सप्तपदीची 7 पावले, वचने देखील 7. लाडवाने टोपली भरली आहे, उघडून तर पहा आत. आला आला रुखवत, रुखवतात पाठवली बालुशाही. रुखवत उघडाया आली रामाची सीतामाई. आला आला रुखवत, 5 दुरड्या मानाच्या, एक दुरडी पानाची. रुखवत उघडाया आली विठ्ठल रुक्मिणी मानाची. आला आला रुखवत, त्यावर दिली केळाची फणी. रुखवत उघडाया आली नाम्याची जनी. आला आला रुखवत, त्यावर दिला मोत्याचा हार. आमची नवरीबाई गरीब गाई, तिला सासूरवास करू नका फार. आला आला रुखवत, त्यावर दिली पुरी. विहीनबाईंच्या नाकापेक्षा नथीचंच वजन भारी. आला आला रुखवत, त्यात होती पोळी. विहीनबाई म्हणतात मला शिवा जुन्या खणाची चोळी. लग्नात भेटले साडू साडू, मी तर आहे बेसनचा लाडू. रुखवतात दिला कृष्णदेव, मी तर आहे खमंग शेव. लग्नघटिका समीप आली अक्षता वाटा, मी तर आहे गोड गोड चिरोटा. सर्वांना केला नमस्कार वाकून, चिवडा दिलाय शिदोरीत बघताय का चाखून. खंडोबाचे देवस्थान आहे जेजुरी, उघडून पहा मी तर आहे सजुरी. टिकली टिकली नवरीला शोभते चंद्रकोर टिकली. दारात फुलला केवडा, मी तर आहे खमंग चिवडा. साडीत साडी पेशवाई, मी तर आहे बालुशाही. नवरा नवरीने केला सर्वांना नमस्कार वाकून, बेसनाचे लाडू म्हणतात बघता का चाखून.
करवल्या दिसतात गोड गोजिऱ्या, उघडून तर पहा आत आहे सजोऱ्या. अभिनंदन अभिनंदन नव्या नवरा नवरीचे, यात तर आहेत पापड नाचणीचे. नवरदेवाच्या बहिणीला करवलीचा मान, यात आहेत मोतीचुराचे लाडू छान. प्रेमळ सासूबाई रुबाबदार मामंजी, चाखून तर पहा शिदोरीत आहे पुडाची करंजी. लग्नाच्या पंक्तीत कोणता पदार्थ वाढू, जावई बापू म्हणतात बेसनाचा लाडू. कपाळावरचे कुंकू जसे चांदण्याचे ठसे, अहो मी तर आहे जाळीदार अनारसे. समुद्राचे पाणी असते खारे, बहीणबाईंसाठी पाठवले खास शंकरपाळे. साडीच साडी येवल्याची पैठणी साडी, मी तर आहे पुण्याची प्रसिद्ध बाकरवडी. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. अजूनही उखाण्यांचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.